Bhajpa उमेदवार मिहीर कोटेचा यांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावलेला आहे. आपल्यासोबत मिहीर कोटेचा आहे, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. मिहीरजी, आज सकाळी परिवारासह तुम्ही मतदानाचा हक्क बजावलेला आहे, काय आपली पहिली प्रतिक्रिया? लोकांमध्ये देखील उत्साह कसा बघायला मिळतोय?
हे बघा, लोकांमध्ये प्रचंड उत्साह आहे. आता 7:30 वाजलेले आहेत आणि प्रत्येक बूथवरती या विभागात 80 ते 100 लोक हे आलेले मतदान करण्यासाठी. जनतेचा मन स्पष्ट आहे, जनतेला मोदीजींना पंतप्रधान करायचंच आहे.
अच्छा, आपण जर बघितलं तर तुमचा मतदारसंघ हाय व्होल्टेज मतदारसंघ होता, सगळ्यांचं लक्ष होतं. मोदींनी देखील तुमच्यासाठी रोड शो केलाय. या सगळ्या परिस्थितीत आपण जर बघितलं तर मोठा वाद देखील मराठी गुजराती असा तुमच्या मतदारसंघात बघायला मिळाला.
हे बघा, या मतदारसंघात फक्त राष्ट्रवाद चालणार. मोदीजींचा रोड शो झाला, माझे भाग्य आहे. आणि जनतेनी खूप स्पष्टता आहे जनतेच्या मनामध्ये की ते मोदीजींना पंतप्रधान करणारच.
अच्छा, आपण बघतोय मोदीजींना पंतप्रधान करणार असा विश्वास तुमच्या माध्यमातून व्यक्त केला जातोय. मात्र 2 दिवसांपूर्वी ज्या पद्धतीचं वातावरण तुमच्या मतदारसंघात बघितलं, तुमच्या कार्यालयावर देखील काही विरोधी पक्षाच्या नेत्यांनी, पदाधिकाऱ्यांनी गोंधळ घालण्याचा प्रकार केला. या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता आणि 4 जूनला याचं उत्तर तुम्ही देणार का?
4 जूनला गुंडाशाहीचा उत्तर मतदार देणार.
आपल्यासोबत मिहीर कोटेचा यांच्या पत्नी देखील आहे, त्यांच्या माध्यमातून देखील आज मतदानाचा हक्क बजावण्यात आला. मॅडम, तुमच्या माध्यमातून देखील आज मतदानाचा हक्क बजावण्यात आला. ओव्हरऑल आपण जर बघितलं तर गेला महिनाभर तुमच्यासाठी कसा होता? कारण प्रचार जोरात होता, मोठमोठ्या नेत्यांच्या सभा सुरू होत्या आणि आता दिल्लीला जाण्याचं आव्हान तुमच्या समोर आहे.
पूर्ण महिना एवढा लवकर गेला काही समजलाच नाही, कारण एवढा मोठा कॉन्स्टिट्युएन्सी आहे की वेगळी वेगळी ठिकाणी प्रचार करून समजला नाही की समय कुठे गेला.
अच्छा, तुमच्या मागे विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा अनुभव असेल, मात्र लोकसभेमध्ये काय वेगळेपण तुम्हाला जाणवलं प्रचार करताना?
कारण कॉन्स्टिट्युएन्सी मोठी होती. आधी फक्त विधानसभामध्ये फक्त मुलुंड होता, तो नोन एरिया होते, सगळे माणसं ओळखतात. आता कारण वेगळी वेगळी जागा होती, तो लोकांचा पण वेगळा अनुभव झाला.
लोकांचा कसा अनुभव होता आणि लोकांचा अनुभव 4 जूनला कसा दिसून येईल?
तुमच्या समोरच आहे की 4 जूनला काय रिझल्ट होणार आहे. सगळ्यांच्या मनात हीच आहे की मोदीजी पंतप्रधान निवडून येणारच.
नरेंद्र मोदी पंतप्रधान निवडून येणार अशा पद्धतीचं वातावरण आहे असं सांगितलं जात आहे. मात्र नेमकं काय लोकांच्या मनात आहे आणि मतपेटीतनं काय लोक व्यक्त करतायत हे 4 जूनला स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन प्रतीक जाधवसह अक्षय कुडकेलवार, NDTV Marathi, Mumbai.